पुरस्कार आहे पत्रकार गौरव पुरस्कार. आमच्या मित्र संतोषदादा नलवडे यांच्या संकल्पनेतून निपक्षपणे जे आपली पत्रकारिता करतायत, आजच्या युगामध्ये डावी किंवा उजवी बाजू धरून कोणीतरी पत्रकारिता करतं, पण जसे हे तब्येतीनं आहेत तशीच त्यांची पत्रकारिता आहे. बघा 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 अशा शब्दामध्ये आपला विषय मांडणारे माननीय महेश पवार या मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. आणि याचबरोबर कार्याध्यक्ष दीपक विठ्ठल भोसले यांना विनंती करतो, कृपया आपण स्टेजवरती या. हरिभक्त पारायण प्रवीण महाराज शेलार, एम बी भोसले, मोहनराव भोसले.
महेश सरांनी चौथीत असल्यापासून पेपर टाकायला सुरुवात केली. शिक्षण घेत असताना झी चोवीस तास ऑफिसमध्ये ऑफिस बॉय म्हणून काम केलं आणि तिथून पत्रकारितेची आवड निर्माण झाली. दोन हजार सात पासून त्यांनी पत्रकार म्हणून काम करण्यास सुरुवात केली. टीव्ही नाईन, मी मराठी अशा चॅनेलमध्ये दहा वर्ष काम केल्यानंतर साताऱ्यात बसून स्वतःचा लोकल चॅनल सुरू करून त्या माध्यमातून जनतेचे प्रश्न मांडले. त्यांच्या खास शैलीमध्ये बघा बघा म्हणत सर्वांची गंभीर प्रश्नाकडे बघण्याची दृष्टी.